नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? द्विपक्षीय सराव आहे, त्या सरावाचं नाव काय आहे लक्षात घ्या, अग्नि वॉरियर 2024. हा सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये सुरू झालेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपला प्यारा भारत देश आणि सिंगापूर या दोन देशाच्या अंतर्गत सुरू झालेला हा द्विपक्षीय सराव आहे, ज्याचं नाव आहे अग्नि वॉरियर 2024 असं या एक्सरसाइजचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय अमेरिकन टिंबटिंब या व्यक्तींची FBIचे नवीन संचालक म्हणजेच डिरेक्टर म्हणून नियुक्ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, काश पटेल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? काश पटेल असं त्यांचं नाव आहे. FBIचे नवीन ते संचालक बनलेले आहेत. FBI फुल फॉर्म काय? Federal bureau of investigation. या ठिकाणी फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन असा याचा फुल फॉर्म होतो, ज्याची स्थापना 26 जुलै 1908ला US मध्ये झाली आणि मुख्यालय वॉशिंग्टन DC US या ठिकाणी स्थित आहे. काश पटेल असं त्यांचं नाव आहे. FBIचे नवीन डिरेक्टर म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांची या ठिकाणी नियुक्ती केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकामध्ये बाकी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जे काही हेड असतात, प्रमुख असतात, त्यांची सुद्धा नियुक्ती केलेली आहे. तर त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. सुरुवातीला टायटल लिहून घ्या, इम्पॉर्टंट अपॉइंटमेंट्स इन अमेरिका. त्याच्यामध्ये 47व्या क्रमांकाचे नवीन अध्यक्ष बनले डोनाल्ड ट्रम्प. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षतेखाली अर्थमंत्री बनले Scott Bessent, White House chief of staff बनले सुजी वाईल्स, आरोग्य सचिव बनलेत रॉबर्ट एफ केनेडी, रक्षा सचिव बनलेत पीट हेगसेथ, राष्ट्रीय गुप्तचर संचालक बनले आहेत तुलसी गबार्ड, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेले आहेत मायकेल वॉल्ट्स, अटर्नी जनरल बनले आहेत पाम बोंडी, कृषी मंत्री बनले आहेत ब्रुक रोलिन्स आणि FBIचे संचालक बनले आहेत काश पटेल. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, महत्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. नोव्हेंबर 2024 या महिन्यासाठी जे काही GST संकलन आहे, संकलन म्हणजे काय? कलेक्शन. GST collection आहे for the month of November 2024 हे किती झालेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 1.82 लाख कोटी, 1.82 लाख कोटी एवढं या ठिकाणी काय झालेलं आहे? GST collection झालेलं आहे. GST collection 8.5% वाढलेलं आहे एप्रिल 2024 मध्ये. लक्षात घ्या मी काय सांगतोय, जर तुम्हाला असं विचारलं आजपर्यंत जेव्हापासून GST लागू झालं 1 जुलै 2017 पासून असा कोणता महिना आहे ज्या महिन्यामध्ये सर्वोच्च किंवा सर्वाधिक GST संकलन झालेलं आहे, तर एप्रिल 2024 मध्ये झालेलं आहे. सर्वात जास्त 2.10 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त होतं. हे आतापर्यंत या ठिकाणी सर्वाधिक GST संकलन आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर प्रश्नासाठी योग्य उत्तर काय असणार आहे? 1.82 लाख कोटी. कोणत्या महिन्यासाठी? नोव्हेंबर 2024. कशाबद्दल प्रश्न आहे? GST बद्दल प्रश्न आहे. तर GST बद्दल 8 ते 10 प्रश्न आहेत जे की रिपीट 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 परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करा. GSTचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, मराठीमध्ये म्हणता येईल वस्तू आणि सेवा कर. GST ही जी काही संकल्पना आहे ती कोठे निर्माण झाली? तर कॅनडामध्ये. केव्हा लागू करण्यात आलं भारतामध्ये? 1 जुलै 2017ला. GST दिवस केव्हा असतो? 1 जुलैला. GST कोणत्या प्रकारचा कर आहे? तर अप्रत्यक्ष प्रकारचा कर आहे, म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स आहे. GST परिषदेचे प्रमुख कोण असतात? केंद्रीय अर्थमंत्री. वर्तमानमध्ये कोण आहेत? माननीय निर्मला सीतारामनजी. हे जे काही GST आहे, GST विधेयक मंजूर करण्यासाठी कितवी घटनादुरुस्ती करण्यात आली? तर 101 क्रमांकाची. GST चे प्रकार किती आहेत? तर 3 प्रकार आहेत. SGST म्हणजेच स्टेट GST, CGST म्हणजेच सेंट्रल GST आणि IGST म्हणजेच इंटिग्रेटेड GST. पहिला देश कोणता आहे GST लागू करणारा? फ्रान्स. केव्हा लागू केलं? 1954 मध्ये आणि भारताने 2017 मध्ये. भारतामध्ये GST लागू करण्याचा जो काही प्रस्ताव आहे तो कोणत्या समितीने दिला होता? तर विजय केळकर. आणि भारतामध्ये पहिलं राज्य कोणतं आहे GST लागू करणारं? आसाम. आणि शेवटचं जम्मू काश्मीर. सर्व गोष्टी लक्षात आल्या? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारत सरकारच्या बिल्डिंग इंडियाज क्लीन प्लांट या प्रोग्रामसाठी, कार्यक्रमासाठी कोणत्या बहुपक्षीय बँकेने भारत सरकारला 98 दशलक्ष USD dollar कर्ज मंजूर केलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ADB bank हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ADB Asian development बँकेने या ठिकाणी या बँकेने भारत सरकारला 98 दशलक्ष USD डॉलरचं जे काय कर्ज आहे ते मंजूर केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. मनिला स्थित एशियन डेव्हलपमेंट बँक म्हणजेच ADB Bharat सरकारच्या बिल्डिंग इंडियाज क्लीन प्लांट प्रोग्रामला समर्थन देण्यासाठी एवढं या ठिकाणी कर्ज देणार आहे. हे जे काही कर्ज आहे किंवा हा जो काही भारत सरकारचा क्लीन प्लांट कार्यक्रम आहे त्याच्या मागचा उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. संपूर्ण भारतातील प्रमाणित रोगमुक्त लागवड साहित्यापर्यंत बागायती पीक शेतकऱ्यांच्या प्रवेशामध्ये सुधारणा करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. पर्याय क्रमांक बी ADB bank हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ADB फुल फॉर्म आहे एशियन डेव्हलपमेंट बँक.
मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक. स्थापना झाली 19 डिसेंबर 1966ला. अध्यक्ष आहेत मसातो कांडा. 11व्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत मसातो कांडा. मुख्यालय आहे मांडलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी. आणि ADB बँकेचे एकूण सदस्यत्व देश किती आहेत तर 69. आणि 69व्या क्रमांकाचा सदस्य देश कोणता बनला आहे तर इस्रायल. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दरवर्षी जागतिक दिव्यांग दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आजच्याच दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस म्हणून आपण साजरा करतो. वर्ल्ड डिसॅबिलिटी पर्सन डे म्हटलं तरी काय हरकत नाही. 2-3 पॉईंट लिहून घ्या. दिव्यांग व्यक्तींच्या समावेशाशी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांचं समर्थन करणे किंवा समर्थन करण्यासाठी हा दिवस चिन्हांकित केला जातो. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने 1992 मध्ये 3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिवस म्हणून घोषित केला होता. आणि 2024 साठी थीम काय आहे लिहून घ्या, amplifying the leadership of persons with disabilities for an inclusive and sustainable future, अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. संरक्षा मोबाईल ॲप्लिकेशन आहे ते कोणाच्या द्वारे लॉन्च करण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारतीय रेल्वे, इंडियन रेल्वे यांच्याद्वारे या ठिकाणी संरक्षा मोबाईल ॲप्लिकेशन या ठिकाणी लॉन्च करण्यात आलं आहे. उद्देश काय? 2-3 पॉईंट लिहून घ्या. प्रवाशांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी संरक्षा मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केलं आहे.
भारतीय रेल्वेच्या फ्रंटलाईन सेफ्टी श्रेणीतील कर्मचाऱ्यांची क्षमता वाढवून रेल्वे सुरक्षा सुधारणे हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. आणि शेवटचा पॉईंट, भारतीय रेल्वेने हे ॲप्लिकेशन सर्व विभागीय रेल्वेंमध्ये लॉन्च करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये 16 विभागांची या ठिकाणी निवड सुद्धा करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक डी भारतीय रेल्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारतीय रेल्वे, इंडियन रेल्वे, रेल्वेची स्थापना झाली 16 एप्रिल 1853ला. रेल्वे बोर्डाची स्थापना झाली मार्च 1905ला. वर्तमानमधील रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. रेल्वे बोर्डाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत सतीश कुमार. तेच या ठिकाणी रेल्वेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून देखील कार्यरत आहेत. संपूर्ण झोन आहेत 18 आणि भारतीय रेल्वेचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा 2024 मध्ये कोणत्या राज्याला राज्य प्रकारामध्ये सुवर्णपदक देण्यात आलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी MP, Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश या राज्याला राज्य प्रकारामध्ये स्टेट कॅटेगरीमध्ये सुवर्णपदक देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा याच्या ऐतिहासिक 43व्या आवृत्तीचा नुकताच समारोप झाला आहे. या स्पर्धेमध्ये पुदुचेरीला सुवर्णपदक, मेघालयला रौप्य पदक आणि कर्नाटकला कांस्य पदक देण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं राज्य श्रेणीतील थीमॅटिक सादरीकरणासाठी कोणत्या राज्याला सुवर्ण पदक दिलं तर मध्य प्रदेशला, आणि महाराष्ट्राला कोणतं पदक देण्यात आलं तर महाराष्ट्राला या ठिकाणी विशेष कौतुक प्रमाणपत्र या ठिकाणी सर्टिफिकेट प्रदान करण्यात आलेलं आहे. योग्य उत्तर आहे या ठिकाणी या प्रश्नासाठी जे काही राज्य कॅटेगरी आहे, स्टेट कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये सुवर्ण पदक देण्यात आलं आहे मध्य प्रदेशला. मध्य प्रदेश स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या सांस्कृतिक हस्तकला वारसा घरचोळाला अलीकडेच भारत सरकारकडून GI tag या ठिकाणी मिळालेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरात राज्यातील एक प्रोडक्ट आहे, हस्तकला वारसा आहे, सांस्कृतिक घरचोळा, याला या ठिकाणी GI certification प्राप्त झालेलं आहे. पर्याय क्रमांक बी गुजरात आणि GI, G for Gujarat, G for GI tag असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? तर गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची देखील स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि या ठिकाणी 5 महत्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक व्यापार संघटना, ज्याला आपण बोलतो WTO, world trade organisation, तर या संघटनेचे नवीन महासंचालक म्हणून 1 सप्टेंबर 2025 पासून दुसऱ्या टर्मसाठी कोणाची पुनर्नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे? तर इंग्लिशमध्ये नाव आहे, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, एनगोजी ओकोन जो आयवेला असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी जागतिक व्यापार संघटनेचे नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जागतिक व्यापार संघटना, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, स्थापना झाली 1 जानेवारी 1995ला आणि मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. युनायटेड नेशन्स पीस बिल्डिंग कमिशनमध्ये टिंबटिंब या कालावधीसाठी भारताची पुन्हा निवड या ठिकाणी झालेली आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2025-2026 या कालावधीसाठी आपल्या भारताची पुन्हा एकदा निवड झालेली आहे. कशामध्ये? युनायटेड नेशन्स पीस बिल्डिंग कमिशनमध्ये. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. डिसेंबर 2005 मध्ये पीस बिल्डिंग कमिशनची स्थापना झाल्यापासून भारत त्याचा सदस्य देश आहे. पीस बिल्डिंग कमिशन ही एक आंतरसरकारी सल्लागार संस्था आहे. हे आंतरराष्ट्रीय समुदायाच्या मोठ्या शांतता अजेंडाला बळकट करते आणि संघर्षांमुळे प्रभावित राष्ट्रांमध्ये शांतता उपक्रमांना मदत करते. आणि शेवटचा पॉईंट, UN शांतिरक्षक दलांमध्ये गणवेशधारी जवानांमध्ये भारत हा सर्वात मोठा योगदान देणारा देश आहे. ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, ई दाखील केंद्राने भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सुरू केलेली आहे. काय? ई दाखील. 22 नोव्हेंबर 2024 रोजी हे जे काही पोर्टल आहे ते कोठे सुरू करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक सी, लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी ई दाखील केंद्राने भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू केलेलं आहे आणि 22 नोव्हेंबरला या ठिकाणी हे पोर्टल लद्दाखमध्ये सुरू केलेलं आहे. ई दाखील भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये या ठिकाणी केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे. हे पोर्टल 22 नोव्हेंबर 2024 रोजी लद्दाखमध्ये भारत सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाद्वारे सुरू करण्यात आलं आहे. हे पोर्टल आता भारतातील प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये कार्यरत आहे. ई दाखील हे नाविन्यपूर्ण ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. हे ग्राहक तक्रार निवारण प्रक्रिया सुलभ करण्यासाठी डिझाईन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कर आणि टिंबटिंब यांच्यातील संयुक्त टेबलटॉप एक्सरसाइज किनबॅक्स CINBAX किनबॅक्स ची पहिली आवृत्ती या ठिकाणी कोठे सुरू झालेली आहे? तर पुण्यामध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कंबोडिया. लक्षात घ्या, प्रश्न महत्त्वाचा आहे. सिनबॅक्स CINBAX ही जी काय एक्सरसाइज आहे याची पहिली आवृत्ती आहे पुण्यामध्ये, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. 1 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये होणार आहे आणि भारतीय लष्कर आणि कंबोडियन लष्कर यांच्यातील हा संयुक्त टेबल टॉप काय आहे? एक्सरसाइज आहे. शेवटचा प्रश्न, भारत सरकार पहिला अष्टलक्ष्मी महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए या ठिकाणी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या.
केंद्र सरकारच्या ईशान्येकडील प्रदेशाला देशाचा विकास इंजिन बनवण्याच्या दृष्टिकोनातून भारत सरकारने 6 ते 8 डिसेंबर 2024 दरम्यान नवी दिल्ली येथे अष्टलक्ष्मी महोत्सव आयोजित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने 16 वर्षांपेक्षा कमी वयाच्या लोकांसाठी सोशल मीडिया वापरण्यासाठी बंदी घातलेली आहे? अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जर्मनी की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.